श्रीगुरुचरित्रकथासार अध्याय एकेचाळीस सहदेवाची परीक्षा. एके दिवशी स्वामींच्या पूजेचे पूर्वीचा शिष्य सहदेव त्यांना भेटायला आला. स्वामींच्या चरणकमलांवरती त्याने मस्तक ठेवले. तो म्हणाला, स्वामी, आपल्या कृपेने माझे जीवन कृतार्थ झाले. आपल्या भेटीला मला जीवनातील खरा अर्थ समजला. आपल्या चरणाजवळ राहावे अशी माझी इच्छा आहे. स्वामींनी त्याच्या मनातील भाव जाणून घेतला. स्नान करून भोजनास येण्यासंबंधी सांगण्यात आले. सहदेवाला अतिशय आनंद झाला. संगमावरती जाऊन स्नान केले आणि तो भोजनासाठी आला. भोजनासाठी सर्वजण शिष्य एकत्र आले होते. सर्वांनी मिळून भोजन केले. सहदेव म्हणाला, माझा प्रपंच आता मुलगा पाहतो. माझी जबाबदारी पूर्ण झाली आहे. मी येथे राहून सत्संगातील काळ घालवू इच्छितो. स्वामींनी सहदेवाचा विचार समजून घेतले. ते म्हणाले, तू प्रपंच करून सुखाने राहा. प्रभूचे चिंतन करत जागृतपणे प्रपंच केला तरी निश्चितच पुण्याई वाढू शकेल. तरी तू त्या पद्धतीने वाटचाल कर. सहदेवाच्या आग्रहासाठी स्वामींनी त्याला दोन तीन महिने ठेवून घेतले. सहदेव मनोभावे गुरूची सेवा करीत होता. त्याने आपली नात्यांची उपासनाही केली होती. एके दिवशी संध्याकाळी स्वामी सहदेवाला घेऊन नदीवरती गेले. सूर्य मावळू लागला होता. हळूहळू अंधार वाटू लागला. अचानक जोराचे वादळही सुरू झाले. स्वामींना थंडी वाजू लागली. स्वामी म्हणाले, सहदेव, मठात जाऊन शेकोटी प्रज्वलित करण्यासाठी अग्नी घेऊन ये. जाताना अथवा येताना रस्ता कोठे चुकू नकोस. स्वामींची आज्ञा मानून सहदेव अग्नी आणण्यासाठी मठाकडे निघाला. तेथे जाऊन अग्नी भांड्यात घेतला आणि तो संगमावरती परतण्यासाठी निघाला. आता रात्र वाढली होती. सर्वत्र अंधार पसरला होता. समोर काही दिसत नव्हते. विजेचा जोरदार आवाज येत होता. विजेच्या प्रकाशात सहदेवाला दोन साप दिसले. तो घाबरला. भरपूर पावले टाकत भराभर पावले टाकत तो संगमावर स्वामींच्या जवळ आला. वाटेत सर्प दिसण्याची हकीकत त्याने स्वामींना सांगितली. स्वामी म्हणाले, मीच ते सर्प पाठवले होते. पुरातन काळातील एक गोष्ट स्वामी सांगू लागले. पूर्वी वृष्टा ब्राह्मण नावाचा एक अवतारी असा पुरुष होऊन गेला. त्याच्या पोटी एका मुलाने जन्म घेतला. मुलगा मोठा झाल्यावर त्याची मुंज करण्यात आली. वडिलांनी पुढील वेदांचे शिक्षण घेण्यासाठी त्याला गुरुगृही पाठविले. एके दिवशी पाऊस पडू लागला व आश्रमात पाणी गळू लागले सुरू झाले. हे सहदेव, आमच्यासाठी सुंदर घर तयार कर. हे घर सदैव सुंदर दिसत राहावे. ते कधीही पडू नये आणि थोडेसुद्धा खराब झालेले दिसू नये. गुरुदेवांची पत्नी म्हणाली, मला एक छानशी चोळी आण. त्या वस्त्राचे रंग उत्तम असावेत. तो अखंड असाही विणलेली अथवा शिवलेली नसावी. प्रत्येकजण काम सांगत होते. गुरुजींचा मुलगा म्हणाला, माझ्यासाठी अशा प्रकारे खाडवा खाडवा आण की चालताना त्याला थोडीदेखील माती लागू नये. त्या पाण्यात घातल्या तर पाण्याच्या प्रवाहावरूनही चालता चालता यावे. गुरुजींची मुलगी म्हणाली, मला खेळण्यासाठी भांडी आण. छोटी छोटी भांडी आण. ती भांडी जर चुलीवर ठेवली तर थोडीदेखील काडी होऊ नये. सहदेव आश्रमातून बाहेर पडला आणि सर्व वस्तू आणून देतो असे त्याने सांगितले. रस्त्यातून आणताना तो फिरू फिर विचार करू लागला की सगळ्यांना ह्या वस्तू मिळणार तरी कोठे? त्याला काही सुचेना. तसेच कोठे जायचे हेसुद्धा कळेना. रस्ता दिसेल तिकडे तो जात होता. चालता चालता त्याला रस्त्यात एक अवधूत भेटला. सहदेवाने त्याला नमस्कार केला. अवधूतांनी पाहिले तर सहदेवाच्या चेहऱ्यावर चिंतेच्या भावना दिसत होत्या. शिष्याने काशी विश्वेश्वराची आराधना करावी असे अवधूता अवधूतांनी सांगितले. प्रमा त्याप्रमाणे सहदेव ओम नमः शिवायचा जप करू लागला. शंकराची मनापासून आराधना करू लागला. शंकरांनी त्याला दृष्टांत दिला आणि सर्व वस्तू दिल्या. शिष्य गुरूंच्याकडे आला. मिळालेल्या सर्व वस्तू त्याने गुरूंच्या चरणकमलावर अर्पण केल्या. गुरु म्हणाले, तुझ्या शंकर आराधनेचे फळ हे सर्वांना लाभले. आता तू आपल्या घरी जा आणि आपला प्रपंच सुखाने कर. सहदेवही आनंदाने आपल्या काची नावाच्या गावी गेला. तेथे पत्नी व मुलगा भेट झाली. त्याला समाधान वाटले. घरच्या मुलांनाही समाधान झाले. प्रपंच आनंदाने केला. पुन्हा काही दिवसांनी तो स्वामींना भेटण्यास आला. त्यावेळी त्याच्याबरोबर बायका मुले होती. स्वामींच्या दर्शनाने सर्वांचा आनंद झाला. स्वामींचा आशीर्वाद सर्वांना लाभला. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय बेचाळीस तीर्थक्षेत्र काशीचे माहात्म्य. नरसिंह सरस्वतींनी सहदेवाला निरनिराळ्या निरनिराळ्या तीर्थयात्रा करायला सांगितले. काशी क्षेत्राला गेल्यावर तेथे काय करायचे, कोणत्या देवाचे दर्शन घ्यायचे, कशा तऱ्हेने पूजाविधी करायची, पवित्र नदीचे स्नान कशा प्रकारे करायचे, शरीराप्रमाणे मनही कसे परमपवित्र करायचे, ह्या साऱ्या गोष्टींचे ज्ञान प्रगट केले. स्वामी सहदेवाला सांगू लागले, महेश्वर, नंदिकेश्वर, तारकेश्वर, ओंकारेश्वर, महाकालेश्वर, चंद्रकेश्वर, ईशान्येश्वर, संगमेश्वर, स्वर्गेश्वर, शैलेश्वर, गोपेश्वर, हिरण्यगर्भ, नकुलेश्वर, नममेश्वर, भारतभूतेश्वर, पितेश्वर अशा प्रकारची देवांची अनेक नावे आहेत. ही नावे अत्यंत श्रद्धेने आणि प्रेमाने घ्यावी. प्रीती प्रतिपदेच्या दिवशी ओम काशेश्वराची मनोभावे पूजा करावी. द्वितीयेच्या दिवशी त्रिलोचन महादेवाला पूजा पूजावे. तृतीया विश्वेश्वराची आराधना करावी. चतुर्थीच्या दिवशी काशीवासाची पूजा क करावी. पंचमीच्या दिवशी रत्नेश्वराची पूजा करावी. षष्ठीच्या दिवशी उजाडला की चंद्रेश्वराची पूजा करावी. सप्तमीला केदारेश्वर केदार केदारेश्वर पूजावा. अष्टमीला घृष्णेश्वराची पूजा करावी. नवमीच्या दिवशी विश्वेश्वराची पूजा करावी. दशमीच्या कमलेश्वराची पूजा करावी. एकादशीच्या दिवशी विश्वेश्वराची पूजा करावी. द्वादशीच्या दिवशी मणिकर्णिकेश्वराची पूजा करावी. त्रयोदशीच्या अविमुक्तेश्वराची पूजा करावी. चतुर्थीच्या विश्वेश्वराची पूजा करावी. यानंतर स्वामींनी वद्य पंधरवड्यात जाऊन काय काय करावे याची माहिती दिली. माह पहिल्या दिवशी नदी स्नान करून श्री शैले दर्शन व संगमेश्वराचे दर्शन घ्यावे. दुसऱ्या दिवशी मंदाकिनी नदीवर पवित्र स्नान करून मध्येश्वराची पूजा बांधावी. तिसऱ्या दिवशी मणिकर्णिके व मध्ये स्नान करून ईशान्येश्वराची पूजा करावी. चौथ्या दिवशी धर्मकूपामध्ये स्नान करून गोपेश्वराची पूजा करावी. पाचव्या दिवशी कपिलधारा तीर्थमध्ये मंगलस्नान करून वृषभध्वज लिंगाची पूजा करावी. सहाव्या दिवशी उपशांती कूपात स्नान करावे व उपशांतीश्वराची पूजा बांधावी. सातव्या दिवशी पंचकूट डोहात स्नान करावे आणि षष्ठेश्वराची पूजा करावी. आठव्या दिवशी चतुर चतुर समुद्रकूपामध्ये स्नान करून समुद्रकेश्वराची पूजा करावी. नवव्या दिवशी देवकूपामध्ये स्नान करावे आणि शुक्रेश्वराची पूजा करावी. दहाव्या दिवशी दडखा तीर्था तीर्थात स्नान करावे आणि व्याघ्रेश्वराची पूजा बांधावी. अकराव्या दिवशी शौनकेश्वर तीर्थामध्ये स्नान करावे आणि तीर्थलिंगाची पूजा बांधावी. बाराव्या दिवशी ज जंबू तीर्थ स्नान करावे आणि जंबुकेश्वराची पूजा करावी. तेराव्या दिवशी गंभस्मेश्वर याची पूजा करावी. चौदाव्या दिवशी मध्यमेश्वराची पूजा करावी आणि पंधराव्या दिवशी तारकेश्वराची पूजा करावी. सहदेवाच्या मोठ्या मुलाचे नाव नागनाथ असे होते. तो अंतःकरणापासून देवधर्म करत होता. स्वामींची त्याच्यावर कृपादृष्टी होती. स्वामींनी त्याला मस्तकावर हात ठेवून त्याला दीर्घायुष्य लाभले असा आशीर्वाद दिला. सहदेव संगमावरती आला व तेथे स्नान केले. गावातील बरेच लोक औदुंबर वृक्षाजवळ आले होते व त्याची पूजा करत होते. सहदेवाला विचारले तेव्हा त्यांनी अनंत व्रताची पूजा करत असल्याचे सांगितले. सहदेव गुरूंना म्हणाला, आपण अनंत व्रताचा महिमा सांगावा. ते व्रत कसे करतात, केव्हा करतात, हे व्रत करायचा उद्देश काय ते आपण मला सांगावे. मी हे व्रत करीन.